जे आहे त्याची चाचणी केली जाते.
मला आपल्या प्रधानमंत्र्यांच्या सध्याचा जो वावर आहे, आपले आदरणीय प्रधानमंत्री मोदी, ज्या देशात युद्धाची तयारी असते तो प्रधानमंत्री राजधानीतून बाहेर टंगळमंगळ करायला फिरत नाही, बरं का. आता काश्मीरात एवढ्या मोठं हत्याकांड झालं, आमचे प्रधानमंत्री बिहारला प्रचाराला गेले, इतकं मोठं हत्याकांड झालं, पाकिस्तानला धडा शिकू वगैरे बोलले. परवा मुंबईत आले, नऊ तास नटनट्यांबरोबर राहिले. Bollywood film stars, film actress, नऊ तास देशाचे प्रधानमंत्री, युद्धाची देशात चर्चा चालू आहे आणि नऊ तास प्रधानमंत्री आमचे. त्यानंतर काल तुम्ही बघा व्हिडिओ आले, सन्माननीय गौतमभाई अडाणी यांचा एका बंदराच्या उद्घाटनाला गेले, त्यांना मिठ्या मिठ्या मारल्या. आणखीन एका कार्यक्रमामध्ये आंध्राचे एक नेते, मला डेप्युटी सी एम पवन कल्याण यांच्याबरोबर हास्य विनोद करतायत. मी त्यांचा एकंदरीतच प्रधानमंत्र्यांकडे पाहता, त्यांचा चेहरा पाहता, त्यांचं एकंदरीत वर्तणूक पाहता, वर्तन पाहता, त्यांच्या चेहऱ्यावरती कुठे काय युद्धाचं काय आपल्याला युद्ध करायचं आहे, पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे वगैरे काय दिसत नाही. खुशमिजाज अवस्थेमध्ये आहेत. आम्ही चिंतेमध्ये आहोत की पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा, की पाकिस्तानशी युद्ध कसं करायचं. विमानं वगैरे उडतायत, प्रॅक्टिस चालू आहे विमान उडवायची. आत्ता मी काय डिफेन्समधले एक्सपर्ट नाही. युद्ध सराव हा सदैव सुरू असतो. ज्या देशाला पाकिस्तानसारखा किंवा चीनसारखा एक दुश्मन शेजारी लाभलेला आहे तिथे युद्ध सराव हा ऐन वेळेस होत नाही, हा सुरूच असतो. एक प्रोसेस आहे, त्याच्यावर मी त्याच्यावर टीका, तो डिफेन्सचा विषय. पण प्रधानमंत्री किंवा एकंदरीत सरकारचं वर्तन पाहता त्यांच्या चेहऱ्यावरती मला ते युद्धाला सामोरं जात आहेत असं वाटत नाही. फक्त मीडियामध्ये बातम्या येत आहेत, त्यांनी युद्ध सुरू केलं आहे मीडियातून, विशेषतः राष्ट्रीय मीडियाने युद्ध सुरू केलं आहे. बॉम्ब टाकलेले आहेत पाकिस्तानवर, पाकिस्तानचे राज्यकर्ते पळून गेलेले आहेत, भूमिगत झालेले आहेत वगैरे, हे युद्ध सुरू आहे. पण मोदीने अद्याप युद्ध सुरू केलेलं नाही. की त्यांची आता काय मानसिकता आहे पाहावं लागेल
सर, विरोधी पक्ष या विरोधी पक्षांची जी आक्रमकता आहे किंवा युद्ध जोर जो आहे तो देशाला परवडणारा आहे का? कारण एक फॅक्शन असं म्हणतोय अ, ज्यांनी युद्धामध्ये त्यांच्या कुटुंबातले काही लोक गमावले किंवा
ना. असं आम्ही कुठे म्हणतो, मोदी म्हणाले आहेत ना युद्धाची भाषा, युद्धाची भाषा कोणी केली?
युद्धाची भाषा प्रधानमंत्र्यांनी केली. तुम्ही जे म्हणताय विरोधी पक्षांना धडा शिकवा, धडा शिकवायला पाहिजे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये जी चर्चा झाली का त्याच्या आधी घरात घुसून मारण्याची भाषा कोणी केली आहे? राजनाथ सिंगने केली. राजनाथ सिंग हे भाजपचे साधे कार्यकर्ते आहेत काय देशाचे संरक्षण मंत्री आहेत? घरात घुसून मारू. काल देशाचे गृहमंत्री अमित शाह काय म्हटले? चुन चुन कर मारेंगे. अडवलंय कोणी? चुन चुन कर मारो ना. ज्या पद्धतीनं पद्धतीनं तुम्ही भाजपच्या विरोधकांना चुनचुनकर मारता आणि खतम करता, तसं तुम्ही पाकिस्तानच्या लोकांना पण चुनचुनकर मारू शकता आपल्या दुश्मनांना. खरं म्हणजे या सगळ्याला जबाबदारच अमित शाह आहेत, गृहमंत्री. जे हत्याकांड घडलंय काश्मीरमधल्या प्रत्येक हत्याकांडाला गेल्या दहा वर्षातला फक्त देशाचे गृहमंत्री अमित शाह जबाबदार आहेत. तरी सुद्धा त्या व्यक्तीला प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या पदावर का ठेवलं हे रहस्य आहे. का ठेवलं आहे? सत्तावीस जणांचे जे हत्याकांड झालंय त्यात आपल्या राज्यातले सहा जण आहेत, त्याला जबाबदार अमित शाह आहेत. ते काय चुनचुनके मारू करतात? आमचे लोक चुनचुनकर मारले, त्यांनी तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. मी कालही म्हणालो, मला विरोधी पक्षाचा विषय कीव आहे. त्यांनी सगळ्यात आधी अमित शहांचा राजीनामा मागायला पाहिजे, त्यासाठी आवाज उठवायला पाहिजे आणि नंतर समर्थनाच्या गोष्टी केल्या पाहिजे सरकारला.